Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे.
शेपू आणि पालक मी आज तुम्हाला बटाटे घालून भाजी दाखवणार आहे. त्यासाठी एवढ्या मिरच्या घेतल्या, दोन बटाटे घेतले, त्याची साल काढली, एवढा लसूण, मग फोडणी देताना जिरं, हिंग, हळद टाकेल. आता भाजी फोडणी करायची. तीन चमचा तेल टाकायचं. या भाजीला तेल जास्त लागतं. अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि अर्धा चमचा हिंग टाकायचा आणि अर्धा चमचा हळद टाकायची. लसूण, तेल जास्त तडतड उडू नाही द्यायचे याला. ही मिरची टाकायची. जास्त तेल गरम झालं ना तर भाजी कडवट लागते. चवीनुसार मीठ टाकायचं. त्याच्यावर हे बटाटे टाकायचे. हे इंदोरी बटाटे असतात, ते बटाटे वरची साल काढली, बारीक कापले, धुतले आणि चाळणीत काढले. आता याच्यात टाकून द्यायचे. शेपू पालक आणि बटाटे घालून जर केले ना तर एक नंबर भाजी लागते खायला. बटाटे घालायचे त्याच्यात. आणि आता त्याच्यावर ही शेपूची भाजी पहिलं साफ केली, धुतली आणि मग कापली. आता याला हात नाही लावायचं, मध्ये मध्ये घालायचं नाही, असंच ठेवायचं.
हे बघा, मी सगळं असंच टाकलं. याच्यात पाण्याचा थेंब अजिबात टाकायचा नाही, लक्षात ठेवा. फोडणी दिली ते पण पाहिलं आणि आता भाजी टाकून दिली आणि त्याच्यावर हे झाकण ठेवायचं आणि गॅस कमी करायचा. वाफेवर होऊ द्यायची भाजी. दहा मिनिटं लागतील शिजायला. परत मग चाळायची आणि परत पाच मिनिटं ठेवायची. असा गॅस बंद केला. ही भाजी एकचदा चाळायची, टाकली का एकचदा चाळायची, पुन्हा चाळायची नाही. छान तयार होते ती. हे बघा, बटाटे घालून शेपू पालकची भाजी केली मी. याच्यात कुठली डाळ बीळ घालायची नाही. आणि एकदा फोडणी दिली, बटाटे टाकले का त्याच्यावर भाजी टाकली का चाळायची नाही. कमी गॅसवर दहा मिनिटं ठेवायची. दहा मिनिटानंतर खालीवर करायची आणि पाच मिनिटं ठेवायची आणि बंद करायचं. तेव्हा ही भाजी सुंदर होते. बघा कशी केली मी, तर कमेंट करा आणि लाईक करा.